तर नमस्कार मित्रांनो, नॉनव्हेज स्पेशल आहे तर आहे, त्यासाठी आपण एक चिकन ग्रेव्ही, अंगाबरोबरची ग्रेव्ही चिकनची करतोय खोबऱ्याविना. खोबऱ्याची ग्रेव्ही केली की ती छान लागतेच, खोबऱ्याविना कसं करायचं आणि एक छान वेगळी रेसिपी तुमच्यासमोर सादर करतोय. रेसिपी पूर्ण लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही बनवू शकाल व्यवस्थित. त्यानंतर सबस्क्राईब करा, विसरू नका की तुम्हाला माझ्या सगळ्या डिश हव्या असतील, बघायच्या असतील किंवा करायच्या देखील असतील, सुटसुटीत व्यवस्थित अगदी साध्या आणि कमी खर्चात आणि जास्त क्वालिटीच्या डिश मी देतो, त्यासाठी सबस्क्राईब करा. चला आपण चिकनची डिश सुरू करूया. या डिशमध्ये चिकन आपण छान फ्रेश घेऊन एकदाच धुतलेला आहे, जास्त वेळा धूत बसणारच नसतंय कारण चिकनचं पूर्ण स्टार्च न जाण्यासारखं. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकतोय. मॅरिनेशन करायची पहिली पद्धत तुमच्यासमोर दाखवतोय. त्यानंतर चवीनुसार मॅरिनेशनसाठी मीठ, त्यानंतर आलं लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा. चिकन किती घेतलंय तर अर्धा किलो. त्यानंतर दही, याची क्वांटिटी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता तुम्ही फक्त नोंद करत लिहित चला, म्हणजे तुमच्यासमोर ज्यावेळेस मटेरियलची तयारी होते त्यावेळेस हे सगळं येईल. त्यानंतर लिंबू, त्यानंतर कोथिंबीरचे दांडे, चॉप केलेल्या कोथिंबीरचे, आणि थोडासा फ्राय कांदा. आणि काय राहिलं बरं, सगळ्यात महत्त्वाचं मिरची पावडर, लाल मिरची पावडर. अशा पद्धतीनं हे आपण मिक्स करून अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करतोय. आपण मॅरिनेशनच्या मधल्या काळात काय काय करायचं सांग. तर आता किचन म्हटलं की कटिंग आलं, तर कटिंग आलं की प्रत्येक स्टेप म्हणजे किचनमध्ये जी बनवायची जी आपली रेसिपी आहे ती स्टेप बाय स्टेप करणं गरजेचं आहे. तुम्ही पण लक्षात ठेवा की प्रत्येक वेळी स्टेप करल्यानं काम सोपं आणि सुटसुटीत होतं. तर स्टेप म्हणजे काय, फर्स्ट स्टेप तर आपण मॅरिनेशन केलं, मॅरिनेशनला लागणाऱ्या वस्तू काढल्या, त्यानंतर त्याचं मॅरिनेशन केलं. पुढच्या स्टेप काय असतात तर कटिंग. सगळ्यात आधी तर कटिंगच असतं. तर कटिंग करताना आपण इथं मोठा 1.5 कांदा घेतलेला आहे. घरगुतीमध्ये तुमचे 2 कांदे होतील. 2 टोमॅटो घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर दांडे, थोडासा पुदिना, त्यानंतर लसूण, आलं आणि काही खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, त्यानंतर हे आपलं हिंग, काजू, हे काजू खडे मसाल्यामध्ये नाही पण थोडंसं ते लागेल. त्या व्यतिरिक्त आपण जे पावडर मसाले आहेत ते घेतलेत, मीठ, घरगुती चटणी, मटण मसाला, गरम मसाला, आपण बनवलेली धनेपूड आणि आपणच बनवलेली जिरेपूड. कशी बनवायची? आपणच धने आणि जिरे गरम करू शकतो आणि गरम करून पॅनमध्ये भाजून मिक्सर थंड झाल्यावर मिक्सर करू शकतो. छान फ्लेवर येतो आणि तो मसाला तुम्ही घरी व्यवस्थित करू शकता. त्यानंतरची प्रोसेस काय असेल तर आपण इथं तेल घेतलेलं आहे. तेल घेऊन त्यामध्ये जिरं तडतडलं की कांदा टाकतोय आणि कांदा पहिला छान भाजून घेतोय. ठीक आहे, अशा पद्धतीनं ब्राऊन झाल्याशिवाय बाकी काय टाकायचं नाही. ब्राऊन झालं की पहिले खडे मसाले, काजू हे टाकलं, थोडंसं भाजलं, लगेच लसूण आणि आल्याचं तुकडे मोठे आहेत ते टाकायचं. परत एकदा छान असं याला व्यवस्थित स्लो मध्ये भाजायचं आणि कोथिंबीर, दांडे आणि पुदिना टाकूया. बघा खमंग वास सुटलेला आहे, आत्ताच एकदम भारी फ्लेवर सुटलाय, फ्लेवर येतोय सगळीकडं. मला ग्रेव्ही आणि रस्सा ह्याचं प्रमाण थोडंसं थिकपेक्षा पुढचं पाहिजे, त्यामुळे ही ग्रेव्ही जास्त वाटेल, पण मला तशीच पाहिजे होती. तुम्ही ही 1 किलोच्या 0.75 किलोच्या प्रमाणात केलं तरी ड्राय ग्रेव्ही असेल तरी चालेल, पण अर्धा किलोला बेस्ट होतंय. हे सगळं छान भाजल्यानंतर लास्टला टोमॅटो भाजायचा, एखादा मिनिट भाजल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. थोडंसं टोमॅटो मऊ व्हायला द्यायचं आणि गॅस बंद करायचा. झाला टोमॅटो असा मस्त सॉफ्ट होऊ द्यायचा, गॅस बंद करायचा आणि ह्याला एका छान अशा प्लेटमध्ये अथवा जिथं तुम्हाला थंड होईल लगेच अशा ठिकाणी ह्याला काढायचं. खमंग असा वास सुटेल. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये ॲड करणाऱ्या काही गोष्टी मी सांगतो. यामध्ये तुम्ही खसखस ॲड करू शकता, तीळ ॲड करू शकता, आपण बेडगी मिरची ॲड करू शकतो. मी केलेलं नाही, मग तुम्हाला छान अजून वेगळं काय तर हवे असेल तर ते करा, नाहीतर इथंपर्यंत ठीक आहे. आपण हे थंड झाल्यावर, तर या सगळ्या प्रोसेस नंतर थंड झाल्यावर मिश्रण मिक्सर मारून घेतलंय. आता स्मेल आणि खाण्याची भूक वाढलेली आहे. तुम्ही हे पातेल्यात केल्यावर खूप छान होईल, कारण पातेल्यात शिजणं वेळ घेतं पण करेक्ट होतं. 15 ते 20 मिनिटं पातेल्यात जबरदस्त शिजतं. पण कुकरमध्ये काय मजा असते किंवा गरम शिजणं, फास्ट आवरणं किंवा पटकन आवरणं ह्या गोष्टी कुकरमध्ये घडतात. त्यामुळे आपण एकदा आज कुकरमध्ये करू. तर कुकरमध्ये करत असताना कुकर घेत फर्स्टला काय करू आपण, आपणाला मीडियम रस्सा टाईप करायचा आहे, थोडंसं तेल जास्त. त्यानंतर तेल गरम व्हायच्या थोडंसं आधी मिरची पूड, कारण थोडासा रश्श्याला कट यावा म्हणून. आणि आपण कोथिंबीर टाकली की आपण हे मसाले काढलेत का, हे मसाले टाकूया तेलामध्ये. हे मीडियम गॅसवर हे मसाले भाजून यामध्ये आपण बनवलेली ग्रेव्ही टाकूया. बघा छान फ्लेवर, तिखट किती पाहिजे हे तुम्ही बघूनच घ्या. मिठाचं प्रमाण किती पाहिजे हे तुम्ही नंतर टाकू शकता, त्या हिशोबानं करा, कारण कोणत्या भागात किती तिखट लागतंय ह्याचा आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आता आलेला अनुभव खूप वेगळा आहे. काही ठिकाणी भरपूर भरपूर तिखट खातात, काही ठिकाणी मीडियम, काही ठिकाणी कट लागतो, काही ठिकाणी एकदम बिगर कटाचं जे म्हणतात. आपणाला येणाऱ्या ऑर्डर सुद्धा अशा वेगवेगळ्या असतात की त्यांना त्या त्या पद्धतीनं फॉलोअप घेऊन त्यांना त्या टेस्ट दिल्या जातात. आणि ह्या टेस्ट 1 किलो अर्धा किलोच्या प्रमाणात असल्यामुळं व्यवस्थित विचारून त्यांची गैरसोय किंवा त्यांना प्रॉपर सगळ्यांना आवडावं अशा पद्धतीनं आपण आपल्या ऑर्डर देतो. असा आपण मसाला पहिलाच भाजला होता, त्यामुळे अगदी जास्त वेळ न घेता थोडंसं यामध्ये पाणी टाकूया. मस्त असं त्याला एक तेल सुटायला लागलंय आणि थोडा वेळ ह्याला शिजू देत असतानाच आपण तेल हवंय, तेल सुटावं असं वाटत असेल थोडंसं झाकण लावूया, 1 मिनिट ठेवूया स्लो मीडियम गॅसवर.
फ्लेवर तेलकट तेलाचा बघायचा आहे, या बघा 1 मिनिट झाकण का उघडून जेव्हा आपण झाकण काढलं तेव्हा असा मस्त तेल सुटलेला ग्रेव्ही आपल्यासमोर मिळाली. त्यानंतर लगेच आपण चिकन टाकतोय. थोडंसं फास्ट गॅसवर चिकन आपण भाजून घेतोय ह्या ग्रेव्हीमध्येच. मी तुम्हाला म्हटलेलं मला रबरबीत ग्रेव्ही लागते. ग्रेव्ही दिसताना आता किती दिसले तुम्हाला, थोडीशी, पण ती 1 किलोला सुद्धा चालू शकते. त्यामुळे ग्रेव्हीचं प्रमाण हे तुमच्या बनवण्याच्या, खाण्याच्या किंवा तुमच्या पद्धतीनं ठेवा. एकदा तुम्ही बनवा, ट्राय करा. ट्राय केल्यानंतर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. खोबरं नाही, तीळ नाही तरी सुद्धा कसं वाटलं किंवा किती भारी फ्लेवर आला किंवा कसं चव कशी वाटली हे तुम्ही सांगा. आज वेगळं तुमच्यासमोर काहीतरी मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा. तर.